दिवसभरात तुमच्यापुढे एकही समस्या उद्भवली नाही किंवा तुम्हाला एकही प्रश्न पडला नाही तर तुम्ही तुमच्या आयुष्याचा प्रवास चुकीच्या रस्त्यावरून करत आहात. नवीन विचार तर दररोज येत असतात, पण त्यांना सत्यात उतरवणे हाच खरा संघर्ष आहे. केस कापणे हा न्हाव्याचा धर्म नाही, व्यवसाय आहे. चामडं शिवणं हा चांभाराचा धर्म नाही, व्यवसाय आहे. तसेच पूजापाठ करणे हा ब्राह्मणांचा धर्म नसून व्यवसायच आहे. आपल्या चुका सुधारण्यासाठी जो स्वतःशीच लढाई करतो त्याला कुणीही हरवू शकत नाही. कारण देण्यापेक्षा झालेल्या चुका मान्य करायला शिका. आयुष्यात ते महत्त्वाचं आहे. इतके जिद्दी बना की तुमच्या ध्येयापुढे तुम्हाला काहीही दिसलं नाही पाहिजे. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. माझ्या यूट्यूब चॅनलचे नाव आहे General Mind Life. मी माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये daily use English sentence, basic English vocabulary, basic English grammar असे सब्जेक्ट घेऊन तुमच्यासमोर येत असतो. मित्रांनो, इंग्रजी भाषा आजच्या काळामध्ये फार महत्त्वाची भाषा मानली गेलेली आहे. मी तुमच्यापुढे आज एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो आहे. एक नवीन तुमच्या रोजच्या वापरातील इंग्रजी टू मराठी असे वाक्य घेऊन आलो आहे. त्याचा आपण या व्हिडिओमध्ये अभ्यास करूया. बघा, पहिला सेंटेन्स काय आहे? I am artistic. मी कलात्मक आहे. आता बघा, शब्द काय आहे? आर्टिस्टिक म्हणजे काय? एखाद्या कलेतील कौशल्य दाखवणारा. Next, I am cultured. मी सुसंस्कृत आहे. I am finish. माझं झालंय. I am homeless. मी बेघर आहे. I am in Perth. मी पर्थमध्ये आहे. म्हणजे काय? आता बघा, स्पेलिंग काय आहे? पर्थ. पर्थ म्हणजे काय? ऑस्ट्रेलियामधले एका सिटीचे नाव आहे. Next, I am like you. मी तुझ्यासारखा आहे. मी तुमच्यासारखा आहे. मी तुझ्यासारखाच आहे. I am not dead. मी मेलो नाहीये. मी मेले नाहीये. I am not rich. मी श्रीमंत नाही. मी श्रीमंत नव्हे. I am sleeping. मी झोपतोय. मी झोपते.
I am so happy. मी किती आनंदी आहे. I am unbiased. मी पूर्वग्रहित आहे. आता बघा शब्द काय आहे? अनबायस. अनबायस म्हणजे काय? निपक्षपाती. मी निपक्षपाती आहे. I am very fat. मी खूप जाडा आहे. मी खूप जाडी आहे. I am very shy. मी अतिशय लाजाळू आहे. I have done it. मी केलं आहे. Is Monday okay? सोमवार चालेल का? Is Tom awake? Tom जागा आहे का? Is it a date? हा दिनांक आहे का? Is it a wolf? लांडगा आहे का? Is it an elk? Elk आहे का? आता बघा शब्द काय आहे? एल्क. एल्क म्हणजे काय? मोठ्या आकाराचे हरिण. Next. Is it broken? तुटलं आहे का? बिघडलं आहे का? Is it enough? पुरेसं आहे का? पुरेल का? Is it for me? माझ्यासाठी आहे. माझ्यासाठी आहे का? Is that a no? म्हणजे नाही का? म्हणजे नाही. Is that real? ते खरं आहे का? Is that true? खरंच का? ते खरं आहे का? Is this love? हेच प्रेम का? हेच प्रेम आहे का? Is this mine? ते माझं आहे का? हा माझा आहे का? Is this real? हे खरं आहे का? Is this true? हे खरं आहे का? Is this wine? Is this wine? He wine आहे का? It took time. वेळ लागला. It was a bit. पैज होती. It was black. काळं होतं. काळा होता. It was funny. गमतीदार होतं. It was magic. जादू होती. It was night. रात्र होती. It was small. छोटं होतं. It was there. तिथे होतं. तिथेच होतं.
It was white. सफेद होतं, सफेद होता. It was not me. मी नव्हतो, मी नव्हते. It will be fun. मजा येईल. It will happen. होईल, होईलच. It is a curse. शाप आहे. It is a fruit. फळ आहे, ते एक फळ आहे. It is for you. ते तुझ्यासाठी आहे, ते तुमच्यासाठी आहे, तुझ्यासाठी आहे. It is my book. माझं पुस्तक आहे. It is not Tom. Tom नाही आहे. It is not bad. वाईट नाही आहे. It is raining. पाऊस पडतोय. It is so dark. किती काळोख आहे. It is so nice. किती चांगलं आहे. It is start. सुरू झालं आहे, सुरू झाला आहे. It is the law. हाच कायदा आहे. It is too big. जास्तच मोठं आहे, ते जास्तच मोठं आहे. Just say yes. फक्त हो म्हण, फक्त हो म्हणा. Keep digging. खोदत रहा. Keep driving. चालवत रहा. Keep reading. वाचत रहा. Thanks. General Mind Life. Please like, comment, share, subscribe our channel. मित्रांनो, आज मी तुमच्यापुढे daily use English sentence इंग्रजी टू मराठी असे घेऊन आलो होतो व त्याचसोबत जे काही इंग्रजी टू मराठी असे सेंटेन्स आहेत त्याच्याबरोबर त्याचे चित्रसुद्धा मी ह्या व्हिडिओमध्ये घेऊन आलो आहे की जेणेकरून तुमच्या रोजच्या वापरातील इंग्रजी वाक्य तुमच्यासमोर एखादे चित्र उभे केले तर त्याच्याविषयी कोणते वाक्य बनते आणि ते कशाप्रकारे आपण बोललं पाहिजे याचा सराव चांगला होण्यासाठी मी तुमच्यापुढे हा व्हिडिओ घेऊन आलो होतो. तुम्हाला हा व्हिडिओ कसा आवडला हे कमेंट करून नक्की सांगा. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तुमच्या मित्रांच्यापर्यंत माझा हा General Mind Life YouTube channel share नक्की करा. धन्यवाद.